काल दुपारी घरातली सर्व कामं आवरून झाली की माझा असाच काहीतरी टाइमपास चालू होता आणि म्हटलं की चला आज काहीही झालं तरी आपण बनवायचंच म्हणून. तर suralichivadi बनवली होती मी काल आणि त्यासाठी आहे ना मुहूर्त काही लागत नव्हता, काहीतरी आहे ना व्हायचंच, म्हणजे दही तरी नसायचं घरामध्ये किंवा बेसनचं पीठ नसायचं. आज सर्व साहित्य घरामध्ये होतं, म्हटलं चला आज आपण suralichivadi बनवायची. तर त्यासाठी आहे ना थोड्याशा लसणाच्या पाकळ्या मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतल्या आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, एक वाटी दही घेतलं होतं, त्याचबरोबर एक वाटी बेसनचं पीठ असं प्रमाण घेतलं होतं आणि हे सर्व छान मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलं आणि एका पॅनमध्ये काढून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये आहे ना मी 3 वाट्या पाणी ॲड केलं होतं आणि ते अशा पद्धतीने छान पातळ करून घ्यायचं आहे. 15 मिनटं झाकून ठेवलं की पीठ छान भिजलं जातं आणि सर्व गुठळ्या त्यामधल्या निघून जातात. तर 15 मिनिटानंतर आहे ना त्यामध्ये मी 1 चमचा हळद ॲड केली आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ सर्व ॲड करून झाल्यानंतर गॅसवरती ठेवायचं आहे आणि असं ढवळून घ्यायला सुरुवात करायची आहे. हाय टू मीडियम फ्लेमवरती आणि मीडियम टू लो फ्लेमवरती अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण आपल्याला ढवळून घ्यायला सुरुवात करायची आहे आणि त्यामध्ये आहे ना अजिबात गुठळी नाही राहिली पाहिजे, म्हणून हे तुम्हाला सतत असं ढवळत राहायची गरज आहे. त्यानंतर तुम्हाला आहे ना 14 ते 15 मिनिटामध्ये ह्यामध्ये बदल जाणवू लागेल आणि हे मिश्रण छान असं शिजलं की ते तयार झालं आहे असं आपण समजायचं. तर मिश्रण आपलं तयार झालं आहे हे चेक करण्यासाठी आहे ना परातीवरती तुम्हाला हे मिश्रण लावून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर ते अशा पद्धतीने जर निघालं असेल तर समजून घ्यायचं की आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आहे ना मी अशा पद्धतीने चेक करून झाल्यानंतर ओट्यावरती हे सर्व मिश्रण काढून घेतलं, कारण ओटा तर मी आधीच साफ करून घेतला होता. तर गरम असतानाच हे सर्व छान असं पसरवून घ्यायला सुरुवात करायची आहे आणि पसरवून घेताना आहे ना एक चूक माझ्याकडून झाली होती, ते म्हणजे मी जरा जास्तच हे असं पातळ केलं होतं पसरवून घ्यायला. थोडीशी लेअर आहे ना अशी जाडसर ठेवायची, म्हणजे तुम्हाला त्याचे रोल इझिली बनवून घेता येतील. तर आहे ना ही एक काळजी जर तुम्ही घेतली तर तुमच्या वड्या परफेक्टली अशा तयार होतील. तर मी हे थोडंसं पातळ केल्यामुळे मला थोडासा प्रॉब्लेम झाला वड्या बनवून घेताना. काही हरकत नाही, पहिल्यांदाच ट्राय केलं होतं आणि माणूस एक्सपिरियन्समधूनच बऱ्याच काही गोष्टी शिकून घेत असतं. आणि तुम्हाला जर आवडत असेल ना तर ह्यामध्ये तुम्ही ओला नारळ असं किसूनसुद्धा ॲड करू शकता. मला प्लेनच वड्या आवडतात म्हणून मी ह्या प्लेन असतानाच अशा रोल करून घ्यायला सुरुवात केली होती. काही अशा बिघडल्या होत्या वड्या, काही अशा परफेक्ट झाल्या होत्या. जेवढ्या परफेक्ट मला जमतील तेवढ्या मी काढून घेतल्या वड्या आणि एका प्लेटमध्ये ह्या सर्व वड्या मी काढून घेतल्या होत्या. आणि वड्यांवरती आता आपल्याला तडका ॲड करायचा आहे म्हणून गरम तेलामध्ये कढीपत्ता ॲड केला होता, थोडेसे मोहरीचे दाणे ॲड केले होते, त्याचबरोबर थोडंसं पांढरं तीळसुद्धा मी त्यामध्ये ॲड केलं होतं. हे तडका मी त्या वड्यांवरती काढून घेतल्या होत्या आणि तडका ॲड केल्यानंतरच वड्यांना खमंग अशी चव आली होती. त्याचबरोबर ह्यांचा रंग वगैरे एकदम असा परफेक्टली एवढा छान दिसत होता ना की असं मन करत होतं की सर्वच आपण पटकन संपवून टाकू म्हणून. तर तुम्हाला ह्या वड्या मी जवळून दाखवते आणि एक तोडूनसुद्धा दाखवते. खूपच सॉफ्ट अशा वड्या असतात ह्या आणि चवीलासुद्धा खूपच अशा छानच लागतात. तुम्ही जर ही रेसिपी कधी ट्राय केली नसेल तर नक्की ट्राय करून बघा आणि जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.